नमस्कार, मी धनंजय वानखडे आपलं स्वागत करतो. आज आपण कृषी विभागामार्फत आत्मा या विषयी जाणून घेतो आहे. आत्म्यामध्ये आपला शेतकरी गट रजिस्ट्रेशन करायचा कसा करायचा आणि त्यासंबंधी आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स हवे आहे आणि आपला उद्देश काय, यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. आपण सर्वप्रथम शेतकरी गट बनवणे, शेतकरी समूह बनवणे यासाठी आपला एक उद्देश असला पाहिजे की आपण काहीतरी व्यावसायिक स्तरावर उभं असलं पाहिजे, आपली आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि आपला व्यवसाय धंदा वाढीस लागला पाहिजे. त्याचबरोबर शासकीय योजनेचा लाभ हा महत्त्वाचा विषय आहे. शेतकरी बऱ्याच वेळा विचारतात की आम्हाला कोणत्या योजना आहे. आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनपर्यंत कोणत्या बऱ्याच योजनेची माहिती पोचलेली नाही. त्यांनी जर समूहामध्ये सामील झालं आणि शेतकऱ्यांचा एक गट तयार करून कृषी विभागाअंतर्गत आत्म्याला जोडल्यास तुम्हाला सर्व माहिती तुमच्याकडे मासिक मीटिंगमध्ये पोहोचवली जाते. यासाठी गट हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. गटासंबंधी काम करण्यासाठी शासनाने फार्मर प्रोड्युसर कंपन्या तयार करणे आणि त्याचबरोबर सामाजिक काम करणाऱ्या संस्थांना सोबत घेऊन शेतकऱ्यांना माहिती पोहोचवण्याचं काम करत राहते. याविषयी आपण गट तयार केल्यावर आपल्याला काय मिळते हा सगळ्या शेतकऱ्यांचा विषय आहे. परंतु समूह तयार करण्याआधी किमान समूहामध्ये किती सदस्य असले पाहिजे आणि कामकाज काय असलं पाहिजे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या गावामध्ये जे महिलांचे बचत गट आहे हे 10 महिलांचे बचत गट आहे. परंतु आत्मा हा शेतकऱ्यांचा गट बनवण्यासाठी किमान 20 ते 25 सभासद लागतात. 20च्या वर आणि 25च्या आतमध्ये सभासद असले तर आपला गट स्थापन होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आधार कार्ड, सातबारा, आठ ह्या दोन गोष्टीच मुख्य आहे. त्याचबरोबर तुमचं अंतर्गत तुम्ही महिन्याला किती रुपये जमा करून सभासद फी महिन्याची बचत भरणार आहे किंवा 3 महिन्याची बचत भरणार आहे. किमान एका शेतकऱ्याने 200 रुपये महिना किंवा 500 रुपये महिना सभासद पैसे तुम्ही बचत केली तर तुमचं भागभांडवल वाढल्यावर तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर आपण समूहामध्ये गटामध्ये आल्यावर आपल्याला मासिक मीटिंगमध्ये शासकीय योजनेची माहिती मिळत राहते. बरेच शेतकरी आहे की त्यांच्यापर्यंत योजनेची माहिती पोहोचत नाही आणि ते योग्यरित्या अर्ज करत नसल्यामुळे त्यांना शासकीय अनुदानापासून वंचित राहावं लागते. परंतु गटामध्ये सामील झाल्यावर फार्मर प्रोड्युसर कंपन्याच्या मार्फत आपण आपली प्रगती साधून घेऊ शकता. आता मी तुम्हाला उदाहरणार्थ काही योजना सांगणार आहे की जे शेतकऱ्यापर्यंत अजून बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत पोहोचले नाही. रोजगार हमी योजनेअंतर्गत बऱ्याच शासकीय योजना दिल्या जातात.
तुम्हाला एक शेवगा लागवड सांगतो की किमान आपल्या शेतीमध्ये 100 झाडं लावत असेल तर तुम्हाला पहिल्या वर्षी 30,000 रुपये अनुदान मिळते. 30,000 रुपयामध्ये 7,000 रुपये हे बियाणे आणि रोपे तयार करण्यासाठी आणि 23,000 रुपये मशागत आणि लागवडीसाठी मिळते. ते प्रत्येकी शेतकऱ्यांना आहे. किमान हे 100 झाडांचं झालं, पण जर किमान आपण 1000 झाडं लावू शकत असाल तर 1000 झाडासाठी 3 वर्षासाठी 7 लाख रुपयाचं अनुदान आहे. पहिल्या वर्षी 2-2.25 लाख रुपये, दुसऱ्या वर्षी 2-2.25 लाख रुपये आणि तिसऱ्या वर्षी 2 ते 2.5 लाख रुपये मिळतात. सलग 3 वर्ष, पहिल्या वर्षी लागवड केली तर दुसऱ्या वर्षी देखभाल आणि त्याच्या तिसऱ्या वर्षी पण तुम्हाला अनुदान मिळत राहते. खरंच या जर कोणती योजना आपल्याला घ्यायची आहे आणि सबसिडी घ्यायची आहे म्हणून नका घेऊ, तर तुम्हाला जर त्याविषयी आवड असेल आणि आपल्या शेतामध्ये लावत असेल तरच तुम्ही याच्यासाठी अर्ज करावा. कारण की बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही फक्त अर्ज केला तर आम्हाला पैसा मिळतो का, परंतु तसं नसून तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागते आणि आपल्या शेतामध्ये 2.5 एकर शेवगा लागवड केल्यावरच म्हणजे कराच्या पूर्व मशागतीसाठी आणि बियाण्यासाठी मिळतो, परंतु तुम्ही लावल्यास सतत तुम्हाला 3 वर्ष सबसिडी मिळत राहते. त्यासाठी फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा आमची फार्मर प्रोड्युसर कंपनी आपल्याला मदत करणार. याचबरोबर रेशीम लागवड आहे. रेशीम लागवडीसाठी पण 7 लाख रुपयाचं अनुदान तुम्हाला मिळू शकते. ते पण टप्प्याटप्प्याने, किमान एका एकरामध्ये तुती लागवड करावी लागते. अशा शेतकऱ्यांचे अर्ज आम्ही करून देतो. त्याचबरोबर शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला असून शेळीपालनसाठी आपल्याला NLM कडून 50% सबसिडी आहे. राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत आपल्याला 50% सबसिडी आहे. त्याच्यामध्ये पोल्ट्री फार्म आहे. पोल्ट्री फार्म म्हणजे गावरानी कोंबड्या जर वागवत असेल तर त्याला 50% सबसिडी आहे. पोल्ट्री फार्मसाठी नाही, फक्त कुक्कुटपालनसाठी म्हणजे गावरानी कोंबड्यांसाठी 50% सबसिडी आहे. त्याचबरोबर आपल्या प्रजातीचे जे आहे आपल्याकडे अवेलेबल त्या शेळ्या जर तुम्हाला पाळायच्या असेल तर तुम्हाला 50% सबसिडी आहे. 50% सबसिडी म्हणजे समजा तुम्हाला जर 40 लाख रुपये कर्ज मंजूर करत असेल बँक, तर तुम्हाला 40 लाख रुपये कर्ज मंजूर करत असेल तर तुम्हाला 40 लाख रुपये सबसिडी मिळणार. आणि स्वतःचा हिस्सा म्हणून तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये 4 लाख रुपये ठेवावे लागणार. म्हणजे स्वतःचं भांडवल 10% असणं आवश्यक आहे. त्याच शेतकऱ्यांची किंवा त्याच गटांना ही योजना देऊ शकते. पहिल्यांदा आपल्याला बँकेकडून कर्ज मंजूर करून घ्यावं लागते. त्यानंतर तुम्हाला काम चालू केलं की तुम्हाला सबसिडी येणं चालू होते. काही जाग्यावर असं, काही वेळेस असं होते की तुम्ही प्रश्न करता की आम्हाला शेती आम्हाला पहिले सबसिडी पाहिजे, पण बऱ्याचदा पहिल्यांदा सबसिडी मिळत नाही. तुम्हाला काम चालू करावं लागते. काम चालू केल्यानंतर तुमची दोन टप्प्यामध्ये 25-25% म्हणजे 50% सबसिडी जमा होते. हा शासनाच्या म्हणजे शासनाच्या योजनेचा तुम्ही योग्य पद्धतीने वापर करून तुमची प्रगती करू शकता. त्यानंतर फळबाग योजना आहे. फळबाग योजनेमध्ये रोजगार हमी अंतर्गत योजनेअंतर्गत लावल्यास तुम्हाला सबसिडी चांगल्या प्रकारे मिळू शकते. आणि त्याचबरोबर तुम्ही समूह केल्यावर तुम्हाला एक म्हणजे त्या शेतकरी गटामार्फत तुम्ही समोर काय करू शकता, तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एखाद्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला शेअर्स भरून तुम्हाला जॉईंट व्हावं लागेल. त्याचबरोबर फार्मर प्रोड्युसर्स कंपनी अंतर्गत कडून तुम्ही माहिती मिळवून घेऊ शकता की तुम्ही कोणता उद्योग आणि व्यवसाय केल्यास तुम्ही प्रगती करून घेऊ शकता. ट्रेनिंग वगैरे तुम्हाला मिळणार. आणि त्याचबरोबर तुम्ही ठरवलं की आम्हाला समजा आमच्या इकडे तुमच्या एक उदाहरण म्हणून तुम्हाला तेल जे तेल घाणे आहे, तेल.